महादेवाच्या पिंडीला नागाचा वेढा, मी तुमची म्हैस, तुम्ही माझा रेडा.
उखाणा आवडला की डायरेक्ट फायनलला.
कुत्र्याला म्हणतो जसं you you you.
कुत्र बाबा, ए बाबा, काय हा बाई, काय हा प्रकार? हा, कुत्र्याला बिंदास म्हणा, नवरा आज सगळं माफ करणार आहे, बिंदास.
कुत्र्याला म्हणतो जसं you you you. Shrikant मला फार आवडतात म्हणूनच तर मी त्यांना म्हणते I love you.
I love you. तुमचं you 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 आलंय का? कुठं you you you? कुठं बसलेत you you you?
माझ्या बाळाला घेऊन बसले का?
तुमच्या बाळाला? त्यांचं नाही का बाळ ते?
त्यांचं पण
सगळ्यांचं आहे की. कुठं आहे ते तुमचं बाळ?
तिथे बसले.
दादा नमस्कार. काय करतात ते?
ते ग्राफिक डिझायनर, चित्रकार आहेत.
ओके, तुमच्या आयुष्याचं चित्र रंगवले त्यांनी छान, खूप छान ना नवरोबा.
खूप छान.
काचेच्या बशीत जिलेबीचे तुकडे, काचेच्या बशीत जिलेबीचे तुकडे, घास भरवते मेल्या थोबाड कर इकडे.
ते मला बोललं का नवऱ्याला बोललं मग? तुमचं थोबड आलंय का? कुठे गेले ते? माईक मध्ये बोला.
नाही आले, घरीच.
कुठे गेले? काही नाही वाटतं Home Minister म्हणजे लेडीज कार्यक्रम असं काही नाही. हा, लेडीज साठीच घेतात सगळे. आपला पॅटर्न थोडा वेगळा आहे, अख्खं गाव लागतं आपल्याला.
कांद्यात कांदा, कुचका कांदा, सुभाषरावांना जरा बोचक्यात बांधा.
हा? आलाय का बाचका तुमचा? पुढे या, इथे या. हा, बाचका आलाय का?
माहित नाही.
माहित नाही. काय बाचका आलाय की?
लग्नाच्या अगोदर फिरवायचे गाडीवर, लग्नाच्या अगोदर फिरवायचे गाडीवर, महेश रावांचं नाव घेऊन सांगते, आता ठेवले झाडू पोछ्यावर.
देवा, नवऱ्यांचं लय हाल येत रांजण.
मटणाचा रस्सा केला वाटून घाटून, मटणाचा रस्सा केला वाटून घाटून, अमोलराव गेले रुसून, मीच खाल्ला चाटून पुसून.
अमोलरावांना चाटून बसून की रसा. वा वा वा. चला नेक्स्ट माईक जवळ.
महादेवाच्या पिंडीला नागाचा वेढा, मी तुमची म्हैस, तुम्ही माझा रेडा.
आहो, मी नाही रेडा, तुमच्या नवऱ्याचं नाव घेऊन म्हणा त्याला रेडा. मला वाटलं मलाच म्हणल्या तुम्ही रेडा, तर मलाच म्हणल्या तुम्ही. कुठं गेले?
महादेवाच्या पिंडीला नागाचा वेढा, विठ्ठलरावांचं नाव घेते, मी तुमची म्हैस, तुम्ही माझा.
अहो मी नाही, त्यांचं नाव घ्या, ते माझा रेडा.
ते माझे रेडा.
हा, चलू दे तुमचं.
संत्र्याचं पोतं सुईने उसवलं, किरण लावणला मी पावडर लावून फसवलं.
वहिनी, तुम्हाला काय पावडरची गरज आहे सांगा बरं? हाय काय ह्या वाडीला पावडरची गरज?
गव्हाचे पोते आहे तरटाचं, गव्हाचे पोते आहे तरटाचं, कृष्णारावांचं नाव घेते सासूबाईच्या कार्ट्याचं.
बाबो, आले का सासूबाई तुमच्या?
हो.
कार्ड आलंय का?
हो.
कापडात बांधलं दही, तयार केला चक्का. मी आहे बदामाची राणी, घनश्यामराव आहे इस्पिकचा एक्का.
बाबो, आलाय का एका तुमच्या? हा, कुठे आहेत?
घरी.
झुंझुन जुन्यात पाय टाकते पुण्यात, पुण्याचा बाजार म्हशी घेते हजार, शरशर दूध, दुधाचा करते गोड खावा, भजी तोंडी लावा, खेळत खेळत गेली मालकाच्या आळी, मालक म्हणला नाव घे पोरी, नाव काय फुकाट, हळदी कुकाने भरलंय ताट, समय लावली 360, एक समय मोराची, खंडेरावांचं नाव घेते कन्या आहे थोराची.
हात हा. आजीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या का म्हणून.
अंगणी होती रिंगणी, रिंगणी होती तुळस, तुळस नाही कळस, कळस नाही आंबा, आंबा नाही केळीचा गाभा. अशी लेक लाडकी तिचा पुरवला लाड, माडी बांधली तीन ताड, वर गुलाबाचं झाड, आत घर मध घर, मधल्या घरात गहू, देवान दिला भाऊ. एक म्हणतो गाडी घेऊ, एक म्हणतो घोडी घेऊ, एक म्हणतो नगराला जाऊ. नगरात घेतली पैशाची पेटी, त्याची बनवली रोटी, चाला जाऊ शिंगणापूरच्या भेटी. शिंगणापूरला पाहिलं महादेव, महादेव देवानी पाठवलं पत्र, सोपान देवानी पाठवलं पत्र. सोपान देवाची बहीण मुक्ताबाई हात भरलं चुड्यानी, शंकर पार्वतीला जाऊ जोड्यानी, शंकर पार्वतीची पावलं सोन्याची पावलं, नामदेव पाटलांचं नाव घ्यायला मला हौसानी लावलं.
या बात आहे, जोरदार टाळ्या आजींसाठी. आजी, तुमचा उखाणा कॉमेडी नव्हता पण मस्त होता, पाठवतोय. हा.
जेव्हा म्हणजे म्हातारा जीव लावतोय त्याला येडवाकडा आला घातलं तर पुन्हा पुन्हा म्हातारा पैसा पाणी करताय नाही द्यायचं.
माझ्या डोळ्यात पाणी यायला लागलं आजी.
त्यांना तर जपलं पाहिजे ना. परत घरी गेल्या विचारलं मला असे का म्हणले एवढ्या माणसात, म्हणून आपलं छान घ्यायचं.
छान घ्यायचं. अहो, जोरदार टाळ्या आजीसाठी.
होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला आहे पैठणी साडी.
माईक जवळ घ्या.
होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला आहे पैठणी साडी. अशोकलालजी माझी घडी घडी, मी त्यांची राणी.
राणी, राजा राणी. अजून एक आहे का कॉमेडी आहे का थोडा?
आषाढ श्रावणात पडतात पावसाच्या सरी. आषाढ श्रावणात पडतात पावसाच्या सरी. होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला आहे पैठणी साडी.
वा, जोरदार टाळ्या आजीसाठी.